श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपल्याला नवरात्रातली पाचवी माळ, आपण पाचवी आणि सातवी माळ खूप आपली आपण हे म्हणतो मोठा दिवस असतो तो. त्या दिवशी आमच्याकडे कोटमगावला पण खूप गर्दी असते. यात्रेची म्हणजे यात्रा असते दर नवरात्रात यात्रा असतेच, पण त्याच्यात पाचव्या आणि सातव्या माळेला खूप गर्दी असते. लोक पाचव्या आणि सातवी माळ विशेष म्हणून करून येतात. त्यावेळेस जास्त करून लांबून वगैरे लोक येतात. तर पाचव्या माळेला म्हणजेच ललिता पंचमी अस आपण पंचमी म्हणतो, पाचवी माळ म्हणतो आणि त्या दिवशी ललिता पंचमी असते. नवरात्रातली जी पंचमी असते शारदीय नवरात्रातली, तर ती ललिता पंचमी असते. आणि ती ललिता पंचमी म्हणजे ललिता देवीचा उत्सव असतो. तर ललिता देवीचा तो जन्म दिवस आहे आणि या दिवशी ललिता देवीचा जन्मदिवस आहे. या दिवशी बघा म्हणजे आपण काय करायचं असतं की ललिता सहस्रनाम वाचन करायचं असतं. आता हे ललिता सहस्रनाम आपण दाखवते मी तुम्हाला, जर हे तुम्हाला उलट दिसत असेल एकच मिनिट तुम्हाला मी ना, तर हे ललिता सहस्रनाम बुक आहे, याचा आपल्याला त्या दिवशी पठण करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला अवश्य पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल पठण का करायचं, कसं करायचं, त्याची आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर हे ललिता सहस्रनाम का आहे, काय आहे, हे सर्व आपल्याला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. आता ही ललिता देवी म्हणजे बघा तुम्हाला एक माहिती आहे का, तर आपण जेव्हा हे म्हणतो कुठले पण स्तोत्र मंत्र म्हणतो, तर स्तोत्र मंत्रांमध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल, सगळ्यात उच्च कोटीची सेवा असेल ती गायत्री मातेची आणि त्यानंतर ललिता मातेची. तर ललिता मातेची जी सेवा आहे तर ललिता सहस्रनाम ही सेवा त्याच्यातल्या त्यात अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि ही उच्च कोटीची सेवा आपल्याला याच्यासाठी करायचं आहे की आपल्या घरा स्वतःला किंवा आपल्या घरामध्ये कुणालाही हार्ट प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आणि जर आपल्याकडे कुणालाही हार्ट प्रॉब्लेम असेल त्यासाठी आपण ही सेवा देत असतो. तर ह्या ग्रंथामध्ये म्हणजे हार्ट प्रॉब्लेमसाठी अतिशय रामबाण उपाय आम्ही स्वतः देतो. आता याचा एक मी अनुभव सांगते पहिले, मग तुम्हाला ह्याचं कसं करायचं हे सांगते. असे खूप अनुभव आहे ते ललिता सहस्रनामाचे, ललिता पंचकचे आहे. ललिता सहस्रनाम शक्यतो ते अवघड जातं सर्वांना वाचायला, थोडंसं संस्कृत आहे ते, तर तोंडात शब्द बसलेले नाही तर लवकर कोणी वाचत नाही. पण ललिता पंचक स्तोत्र हे मराठीत पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे. तर जेव्हा हार्टचे प्रॉब्लेम असतात, ब्लॉकेज असतं, तुमचे ब्लॉकेज असतं हार्ट, तुम्हाला हार्ट अटॅक येत असतो किंवा तुम्हाला हार्टमध्ये काही असेल, काही पण हृदयात कुठलाही प्रॉब्लेम असेल, सर्दीचा असेल, खोकला सारखा येत असेल, तुम्हाला सर्दी होत असेल, दमा असेल, टी बी असेल, त्यानंतर हार्टमध्ये ब्लॉकेज असेल किंवा तुमच्या हार्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल, छोटा असेल, मोठा असेल, धडधड कमी होत असेल, काही असेल, कुठलाही असेल हार्टचा प्रॉब्लेम, तर सगळे आजार ह्या ललिता सहस्रनाम स्तोत्राने जर आपण म्हटले, हे जर स्तोत्र म्हटलं ना, एकवीस दिवस तर टोटल बरे होतात. याचा अनुभव एक सांगते मी, म्हणजे खूप अनुभव आहे पण एक सांगते. तर एक ताई होत्या केंद्रातल्या, तर ताई म्हणजे त्यांना मी मावशी म्हणायची, त्या माझ्यापेक्षा वयाने जास्त होत्या आणि त्यांचे मिस्टर होते बघा. तर त्यांचे मिस्टर असे दारू वगैरे खूप घ्यायचे. मग दारू घेतल्यामुळे त्यांचं झाला लिव्हरला प्रॉब्लेम आला, लिव्हरला सूज आली, त्यांच्या लिव्हरला सूज आली, दारू पिऊन पिऊन खूप अशी सूज आली. आणि मग असंच आता कसं असतं की दारू, नवरा दारू पिऊ मारो, कसा आहे काही त्रास देऊ, पण तो शेवटी नवरा असतो. प्रत्येक बाईला नवरा हवासाच असतो, कसा असला तर कोणाला वाटत नाही तसा तो जावं. तर मग इतकं लास्ट स्टेपला म्हणजे डॉक्टरांनी सुद्धा त्यांना रिटर्न केलं होतं, डॉक्टरांनी सुद्धा रिटर्न केलं होतं की यांचं लिव्हर हे झालंय म्हणे, खूप खराब झालंय यांचं लिव्हर म्हणे, आणि ते पिऊन पिऊन म्हणे असं हे झालं, तर तुम्ही काय करा म्हणे, घरी घेऊन जा, सेवा करा म्हणे, जेवढे दिवस होईल तेवढे, असं सांगितलं. डायरेक्ट असं सांगितलं की कारण की ह्याला म्हणे हा दारू सं बंद करणार नाही, याच्यावर उपचार करून पण याला काही उपयोग होणार नाही काही, कारण की इतकं खराब झालेलं होतं ते हार्ट त्यां लिव्हर त्यांचं. मग ते म्हटले आता काय करणार, घरी घेऊन आले. मग असंच आहे, आता माझं दर गुरुवारी असायचं पहिले प्रश्न उत्तर, ते एक आमच्या इथं दोन केंद्र आहेत, तर एका केंद्रात माझं असायचं आणि आमच्या जवळच्या केंद्रात सोमवार असतंच माझं, तर तिकडच्या केंद्रात गुरुवारी असायचं पहिल्यापासून. मग ते गुरुवारी असेच आले प्रश्न उत्तरासाठी आले. आता प्रत्येक तुम्हाला माहीतच आहे, कोणी तुम्ही असो मी असो, इथून तिथून सर्व महिला आपल्याला एक आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणार नाही, स्वतःला काही झालं तर बघणार नाही, पण घरातल्या पुरुषाला असेल मुलांना असेल तर आपण पहिले धडपड करत जातो. तर त्या मावशी वय भरपूर होतं त्या काकांचं, म्हणजे साधारण तरी पासष्ट एक वय असेल त्यांचं. तर त्या मावशी आल्या के केंद्रामध्ये असंच, आणि मग प्रश्न उत्तराला तर आमच्याकडे लाईनच असायची, अजूनही लाईनच असते बसलं की. मग त्या बसला नंबर लावला वगैरे, त्यांचा नंबर वगैरे आला, त्यांनी सांगितलं, त्यांना सेवा लिहून दिली आपण ललिता पंचकची. तर त्यांना काय आता म्हातारा माणूस वाचता लिहिता येत नाही त्यांना, ते म्हणे ताई मला वाचता येत नाही, मग मी काय करू. म्हटलं तुम्ही ना ते केंद्रात मात्र त्या आरतीला येत असल्यामुळे त्यांचे मंत्र वगैरे बरेचसे पाठ होते. आता केंद्रात रोज आरत्या मंत्र ऐकून ऐकून पाठ होता. म्हटलं ठीक आहे, मग तुम्ही नाही का म्हटलं महामृत्युंजय मंत्र करा. मग आता हे जे लिहून दिलं आता हे कोण करणार? आता मी त्यांना सांग लिहून दिलं का ललिता पंचक तीर्थ करा, ललिता पंचक तीर्थ अकरा वेळा रोज वाचायचं आणि एकवीस दिवस द्यायचं आणि धुमावती तीर्थ, तर असं सांगितलं. मग आता त्यांना प्रश्न पडला, पण मग पुन्हा म्हटले की बघू सुनेला विचारून बघते करते की नाही. म्हटलं स्वामींना सांगा की स्वामी तिला द्या बुद्धी. तर त्यांनी सांगितलं स्वामींना की स्वामी आता मला वाचता लिहिता येत नाही तर कोण करेल, स्वामी सुनेला बुद्धी द्या. घरी गेल्या त्या, बघा स्वामींचं किती, घरी गेल्या सुनेला ती चिठ्ठी दाखवली, म्हणे अगं साळवेताईंनी ही चिठ्ठी दिली, तर अशी अशी सेवा करायला सांगितली. आता कोणत्याही सुनेला दारुडा सासरा कोणालाच आवडत नाही, बरोबर आहे ना? दारू पिणारा सासरा कोणालाच आवडत नाही. परंतु तरी सुद्धा तिला वाटलं की नको, बरोबर आहे. मग ते तिला स्वामींनीच बुद्धी दिली. त्या सुनेने ते एकवीस दिवस रोज कटाक्षाने सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम तीर्थ दिलं. सकाळी ललिता पंचकचं तीर्थ दिलं, संध्याकाळी धुमावती तीर्थ दिलं. एकवीस दिवस रेग्युलर दिलं. मग बावीस दिवस झाले, तेविसाव्या दिवशी त्यात यांच्या याच्यामध्ये फरक जाणवला तब्येतीमध्ये. मग तेविसाव्या दिवशी त्या रिपोर्ट काढायला गेले. डॉ आता डॉक्टरकडे गेले, काही होत नव्हतं त्रास, पण मग आता साळवेताईने सांगितलं एकवीस दिवसात बरं होतं, करू गेले, एवढे पैसे गेले तर अक्कल खाते, आणखी जाईल सात आठशे रुपये टेस्टमध्ये. गेला टेस्ट करायला की बघू काय झालं, किती आलं. पूर्ण बरं झालेलं होतं तो, म्हणजे ते हृदय होतं ना, ते सूज वगैरे पूर्ण बरी झालेली होती. तर असं सुद्धा स्वामींचे अनुभव आहे. असंच तो ललिता पंचकचा ललिता सहस्रनामाचा अनुभव आहे. तर आपण सुद्धा हा अनुभव असल्यामुळे हा सगळ्यांचा अनुभव, म्हणजे हा एकाचाच नाही, पण आता इतकासा आहे खूप ना, तर इतका मी असं खूप सांगा म्हणजे असं आमचा आता का प्रश्न उत्तर विभाग असल्यामुळे मला रोज अनुभव येतात, रोज खूप असतात. प्रत्येकाने सेवा घेतली की त्यांचे स्वामी कामं करतच असतात. फक्त स्वा सेवा ही श्रद्धा आणि विश्वासाने केलं ना स्वामी बरोबर देतात आणि ज्याला त्याला देतातच. फक्त कधी कोणाला लगेच देतात, कोणाला थोडा वेळ लावतात, पण तेच असं असतं स्वामींचं, आपल्याला पाहिजे तेव्हा नाही तर स्वामींना जेव्हा आपल्यासाठी योग्य वाटेल तेव्हा स्वामी देत असतात. म्हणून हे ललिता पंचक हे सॉरी हे ललिता सहस्रनाम हे जे आहे हे आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी अवश्य प्रत्येकाने वाचायचं, घरातल्या प्रत्येकाने वाचन करायचं असतं हे. म्हणजे तुमची वर्षभराची मग रक्षण जे म्हणजे वर्षभराच्या हृदयाचं, आपलं वर्ष हृदयाचं वर्षभर रक्षण हे ललिता माता करत असते. ही ललिता माता ही हृदयाची देवता आहे, हृदयाची देवता आहे. म्हणून आपल्याला ललिता मातेकडे आपल्या हृदयाच्या संरक्षणासाठी आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्रनाम हे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने वाचायचं असतं. आता तुम्हाला सांगते, इथंच दिलेलं आहे, पहिल्या चोळीला प्रस्तावना दिलेली आहे त्यांनी, त्याच्यात सर्व सांगितलेलं आहे त्यांनी. थोडंसं ते ललिता सहस्रनाम म्हणजे एक हजार ओळींचं आहे, पण आपल्या विष्णू सहस्रनामासारखंच, पण काही एवढं पंधरा मिनिटं तरी लागतं वाचायला, पंधरा ते वीस मिनिटं तरी लागतात वाचायला. त्यामुळे आपण हे अवश्य वाचायचं आहे. ध्यान दिलेलं आहे, ध्यान नंतर स्तोत्र सुरू होते.
असं हे एकशे ब्याऐंशी ओवींचं स्तोत्र आहे. एक हजार ललिता सहस्रनाम म्हणतात त्याला. ते एकशे ब्याऐंशी ओवींचं हे स्तोत्र आहे, हे आपण अवश्य वाचायचं आहे आणि आपल्या हृदयाच्या संरक्षणासाठी या देवीला विनंती करायची आहे. तिला आपण साकडं घालायचं आहे. आपल्याकडे जर कोणाला म्हणजे आता आपल्याला तर नाही आहे तर नसावं, त्याच्यासाठी आपण हे करायचं की आपल्याला नाही आहे ना, आम्हाला चांगलं राहू दे, आम्हाला येऊन नको देऊ, काही कुठल्या छातीचे हृदयाचे कुठलेही आजार आम्हाला येऊन नको देऊ. आणि ज्यांना आजार आहे, ज्यांना आहे तर त्यांनी हे वाचन करायचे. त्या दिवसापासून आपण सुरुवात केलं तर आपण एकवीस दिवस रोज वाचा. कुठल्याही प्रकारचे तुमच्या हार्टचे प्रॉब्लेम असेल तर कुठलेही असेल याचं हे वाचन करा. म्हणजे याचं जर तीर्थ घेतलं ना तुम्ही ललिता सहस्रनामाचं तर कुठलाही हार्टचा प्रॉब्लेम असो तुमचा एकवीस दिवसामध्ये जातो म्हणजे जातोच. असा माझा स्वतःचा अनुभव आहे की आम्ही प्रश्न उत्तरातून खूप जणांना हार्टचा प्रॉब्लेम ज्यांना आहे त्यांना देत असतो आणि त्यांचा सगळ्यांचा एकवीस दिवसात हा बरा होतोच. म्हणून आपण सुद्धा हे करा, फक्त आपण विश्वासाने श्रद्धाने करा. आणि आता आपण मागच्या वेळेस सांगितलं की सेवा करताना आपण टिकली न लावता कुंकू किंवा गंध लावून सेवा करा, म्हणजे आपल्याला अनुभव हा शंभर टक्के येत असतो. तर असं हे ललिता सहस्रनामाचं तीर्थ आहे, हे तीर्थाचं महत्त्व आहे. आणि ललिता सहस्रनाम जर आपण आपल्याला समजा तुम्हाला तुमच्याकडे टी बी आहे, दमा आहे, त्यानंतर तुम्हाला हार्टचे प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही एकवीस दिवस करा. तुम्हाला थोडंसं म्हणजे जास्त प्रॉब्लेम्स असेल, ब्लॉकेज सुद्धा माहिती आहे का, ब्लॉकेज सुद्धा या सेवेने ब्लॉकेज सुद्धा एकवीस दिवसात असे सेव म्हणजे अनुभव आहे आमचा. दोन ब्लॉकेज होते, माझ्या मावशीचाच अनुभव होता, दोन ब्लॉकेज होते, एकवीस दिवस सेवा केली ना, बावीसाव्या दिवशी त्यांनी टेस्ट केली तर एवढसा सुद्धा ब्लॉकेजचं काही राहिलं नाही, पूर्ण नील झालं. म्हणजे ब्लॉकेज सुद्धा निघून जातात. इतके मोठे याची पावर आहे. तर आपण ही सेवा करा नक्की. माझी अगदी आपल्याला विनंती आहे की आपल्याकडे कुणाला असेल तर आपण पहिले ही सेवा करा. डॉक्टर तर उपाय कराच करा, पण त्याच्याबरोबर ही सेवा अवश्य करा आणि आपले सगळे हृदयाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. आपणच आपल्या हृदयाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. आपल्याकडे बघा सेवेचा खजाना आहे, आपल्याकडे खूप काही आहे, आपल्या मार्गात खूप काही, स्वामींच्या याच्यामध्ये खूप काही आहे, फक्त घेण्याचीच आपल्याकडे कमी आहे. आपण घ्याल तेवढं कमीच आहे. म्हणून आपण हे नक्की करा. इतके म्हणजे छोटे छोटे बुक आहे पण त्याची इतकी पावर आहे, इतकी शक्ती आहे. तर आपण जेव्हा स्वतः ते करू ना तेव्हा आपल्याला समजेल ते. तर असो, आपण नक्की ललिता पंचमीला म्हणजेच किती तारखेला आहे, एकोणावीस तारखेला गुरुवारी ललिता पंचमी आहे, त्या दिवशी आपण नक्की ह्या ग्रंथाचं पठण करायचं आहे. आणि आपण आपल्या घरातल्या प्रत्येकाने करायचं, प्रत्येकाकडनं करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ललिता पंचमी दे देवीची जी आहे, ललिता देवीचं सॉरी ललिता देवीचं जे आहे त्यांच्याकडून आपल्याला संरक्षण मिळेल. आपल्या हृदयविकाराला कुठल्याही हार्टचा प्रॉब्लेम होणार नाही किंवा अटॅकसुद्धा जर तुम्ही हे वाचलं ना, रोज वाचलं ना ललिता सहस्त्रनाम, तर तुम्हाला कधीही हार्ट अटॅक येणार नाही, हे मात्र नक्की खरं आहे. म्हणून आपण हे वाचन करत चला, आपल्याला जसं जमेल तसं करत चला. एकदा पाठ झाल्यावर आपल्याला एक सात आठ मिनिटच लागेल, सुरुवातीला लागतील पंधरा मिनिटं, पण नंतर पाठ झाल्यावर सात आठ मिनिटच लागेल. म्हणून आपण ही सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.